आज मी काढते वेलीवर आलेले पडवल. हे बघा, हा बघा, वरती वेलीवरती फणसाच्या झाडावर वेल गेली होती, तिथे बघा हा केवढा मोठा पडवल, हा बघा, है ना. आता हा सुद्धा काढते मी. हे बघा, दोन्ही पडवल काढून झाले. आता आणखीन मी काय काय काढते ना ते पण तुम्हाला दाखवते. चला, भाजीसाठी मी काढलंय वेलीवरून ताजं ताजं पडवल. एक पिकलेला पपया मिळाला, पपया छोटाच आहे पण पिकलाय तो. एक केळीचं फणं तयार झालंय, ते सुद्धा आम्ही काढलं. कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ आणि आमचं हे कोकणातलं जीवन आवडलं का? तुम्हाला एक सांगू का, मी यावरचा मोठा व्हिडिओ पण शेअर केलाय, तो पण तुम्ही नक्की बघा. आणि माझा या व्हिडिओला नक्की लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.